सर्वांना साष्टांग नमस्कार. जय नारायण, जय विश्वकर्मा, जय ओबीसी, जय संविधान. आपला सेवक समाजयात्री संघर्षयात्री राजेश पंडित रेणापूरकर आज या विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक विशेष निवेदन करावं आणि अखिल सोनार समाज प्रतिष्ठान अंबाजोगाई जिल्हा बीड व सर्व शाखीय सोनार समाजाचं हक्काचं व्यासपीठ असलेल्या सोनार हक्क परिषद महाराष्ट्राची या संघटनेच्या संयुक्त विद्यमाने एखादा कार्यक्रम घेऊन आपण समाजमनापर्यंत सातत्यानं त्यांच्या सोबतीला सुखदुःखात सहभागी राहावं आणि त्यांच्या कार्याचा गौरव देखील या निमित्तानं केला जावा, हीच सामाजिक भावना अखिल सोनार समाज प्रतिष्ठानची अनेक दिवसापासूनची राहिलेली आहे. अखिल सोनार समाज प्रतिष्ठानच्या वतीनं आपण साधारण 2016-17पासून समाजातील विविध क्षेत्रात नावलौकिक अशा किंवा उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज बांधव माता भगिनी यांचा त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून सन्मान करत असतो. याच सन्मानाच्या गौरवशाली परंपरेला पुढे नेण्यासाठी एक 2-3 वर्ष आमचा खंड पडला होता. तो खंड आता या निमित्तानं यावर्षी भरून निघावा हा देखील हेतू आहे. सोनार समाजातील विविध क्षेत्रातील दैदिप्यमान यश प्राप्त केलेल्या किंवा उल्लेखनीय कार्य करत असलेल्या विविध क्षेत्रात यशस्वी अशी गरुड झेप घेणाऱ्या आपल्या समाज बांधव आणि भगिनींचा या निमित्तानं त्यांचा गौरव केला जावा, त्यांचा पाठीवर समाजाची एक मायेची थाप, मायेचा आशीर्वाद कुठंतरी त्यांच्या पाठीशी राहावा हा हेतू अखिल सोनार समाज प्रतिष्ठानचा आहे. याला जोड म्हणून आपण यावर्षी सोनार हक्क परिषद महाराष्ट्राची संघटना आणि संस्था यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घडवून आणावा यासाठी गेल्या 15 दिवसापासून त्याची चर्चा आणि तो कार्यक्रम घ्यावा असा प्रतिष्ठानचा मानस झाला, तिथं ठराव झाला आणि तो कार्यक्रम लवकरच एकतर फेब्रुवारी अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी घेतला जावा असा विचार देखील प्रतिष्ठानच्या आणि संघटनेतील काही पदाधिकाऱ्यांच्या मनातील काही भाव व्यक्त झालेला आहे आणि त्याच पद्धतीने आपण निश्चितच श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी तो कार्यक्रम मार्चच्या पहिल्या आठवड्यात व फेब्रुवारी अखेर असं घेण्याचं त्या ठिकाणच्या कार्यस्थळाच्या संदर्भात आपल्याला खात्री झाल्यानंतर आपण ते तारीख, वार हे आपण निश्चितच जाहीर करणार आहोत. आणि तो कार्यक्रम मात्र पंढरपूर शहरातच होणार आहे असं जवळपास निश्चित आहे. हा नवरत्न पुरस्कार सोहळा घेण्याच्या पाठीमागचा उद्देश आपल्या समाजातील जे माता भगिनी असतील, बांधव असतील, त्यांनी जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण आपलं कुटुंबाचं आणि समाजाचं नाव देखील उंचावलेलं आहे, अशा बांधव किंवा भगिनी यांचा सन्मान करून त्यांच्यापाशी समाज कायम खंबीरपणे उभा आहे हा संदेश देखील त्यानिमित्तानं त्यांना त्यांना जात असतो. आणि समाजामध्ये विविध क्षेत्रात कार्य करणारे आणखी नवीन जे रत्न आहेत त्यांना देखील ती प्रेरणा मिळत असते. अशा या प्रेरणादायी, उत्साही आणि आनंददायी वातावरणामध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये गौरव नवरत्नांचा जो सन्मान आहे तो सन्मान समाजातील मान्यवर अतिथीच्या हस्ते, त्यांच्या शुभ हस्ते हा त्यांना सन्मान दिला जातो. या कार्यक्रमामध्ये अनेक दिग्गज समाज बांधव या ठिकाणी उपस्थित असतात, त्यांना सन्मानपूर्वक बोलवले जातं. त्यांचाही सन्मान या निमित्तानं अखिल सोनार समाज प्रतिष्ठान व सोनार हक्क परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने केला जातो. कारण की हा कार्यक्रम घेत असताना समाज बांधव आणि समाजातील जे आपली सर्व दानशूर असलेली मंडळी अशा सामाजिक उपक्रमाला पुढे नेण्यासाठी सातत्यानं पाठीशी उभे असतात. अशा सर्वांना त्या निमित्तानं गृहीत धरावं, त्यांना आपणही या प्रतिष्ठानच्या माध्यमातून, संघटनेच्या सोनार हक्क परिषद या संघटनेच्या माध्यमातून त्यांना देखील सन्मानित करावं. संघटनेचा देखील प्रचार आणि प्रसार व्हावा, संघटनेचे उद्दिष्ट समाज मनापर्यंत पोहोचावेत, विखुरलेल्या समाजाला एकसंघ आणावं, शाखा पोटशाखा हा विचार मनात न आणता सोनार ही मूळ आपली शाखा आहे हीच भावना सर्वांनी मनात ठेवावी. आणि वेगवेगळ्या शाखेतील जे बांधव आहेत त्यांना देखील आपण निश्चितच समाज म्हणून एकत्रित यावं अशी विनंती करत आहोत. आणि याच निमित्ताने या कार्यक्रमात आणखी एक छोटासा प्रयत्न आपण एक प्रयोग म्हणून करूयात. सोनार हक्क परिषदेच्या माध्यमातून होणाऱ्या या गौरव नवरत्न पुरस्कार सोहळ्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या संघटना आणि संस्थेचे प्रमुख बोलवून त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जावा असे देखील सामाजिक भावना आहे, जेणेकरून विखुरलेल्या सोनार समाजाला एकत्र आणण्यासाठी संघटना आणि संस्था यांच्या प्रमुखाशी त्यांच्या संबंधित पदाधिकारी यांना बोलवून आपण समाज म्हणून त्यांना देखील सन्मानित करावं, हा देखील हेतू आहे. या कार्यक्रमात तेही प्रमुख अतिथी म्हणून लाभतील, त्यांना देखील आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहोत. याच कार्यक्रमादरम्यान सोनार ऐक्य परिषद हा छोटासा कार्यक्रम देखील त्या गौरव नवरत्न पुरस्कार सोहळ्याला धरून व्हावा ही देखील भावना आहे आणि याच भावनेतून आपण हा कार्यक्रम करत आहोत. आपल्या सर्वांच्या सान्निध्यात, सर्वांच्या उपस्थितीत आणि सर्वांच्या सामाजिक सहभागातून हा कार्यक्रम अखिल सोनार समाज प्रतिष्ठान आणि सोनार हक्क परिषद मध्य महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. आम्ही सर्वच सोनार हक्क परिषद आणि अखिल सोनार समाज प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी हे आपले सर्वांचे निश्चितच स्वागतासाठी सज्ज आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांची उपस्थिती असणं हे गरजेचे आहे. हा सन्मान सोहळा हा नवरत्नांचा जरी होत असेल तरी देखील आपण एक समाज बांधव म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढविणं गरजेचं असतं, जेणेकरून समाजाचं ऐक्य अबाधित आहे हा संदेश देखील या निमित्तानं जातो. तरी आपण लवकरच त्या कार्यक्रमाची तारीख, कार्यक्रमाचे स्थळ आणि ठिकाण, हा कार्यक्रम नेमका कुठं घेतला जाणार आहे हे देखील लवकरच व्हॉट्सअपच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत ते कळविले जाईल. ज्या नवरत्नांची निवड केली अशांना त्यांनी दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल करून त्यांना निवड झाल्याचं कळवून त्यांना देखील त्या निवडीचं पत्र देखील त्यांच्या खाली दिलेल्या पत्त्यावर आपल्याला त्या निवडीचं पत्र पाठवणं हे देखील अखिल सोनार समाज प्रतिष्ठान नेहमीप्रमाणे अतिशय रितसरपणे सर्व काही करणारच आहे. मान्यवरांना अगदी तारीख सांगून त्यांना त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं आणि सन्मानपूर्वक आपण उपस्थित राहावं अशी विनंती देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणाऱ्या प्रत्येक मान्यवराला आपण विचारून त्यांचा पत्रिकेमध्ये नावाचा उल्लेख असेल किंवा आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याच्या संदर्भात त्यांना करावयाची विनंती असेल, हे निश्चित कॉलद्वारे, फोनद्वारे आपण त्यांच्याशी संपर्क करू. त्यांची विचारणा झाल्यानंतर, त्यांची परवानगी मिळाल्यानंतर त्या पत्रिकेवर त्यांचा सन्मानपूर्वक नावाचा उल्लेख तर असेलच, परंतु त्यांनी आवर्जून उपस्थित राहण्याविषयी त्यांच्याकडं खास अतिशय नम्रपूर्वक विनंती देखील केली जाईल. हा कार्यक्रम सर्वांच्या सहभागातून घडतोय. हे सर्व करत असताना सामाजिक जाणीव प्रत्येकाने ठेवूनच हा सामाजिक उपक्रम ज्यावेळेस राबविला जातो, त्यावेळेस कुणीतरी सामाजिक कार्यकर्ता पुढं येतच असतो. आणि हे सर्व करत असताना आपण समाजश्रेष्ठी म्हणून एक समाजातील दानशूर आपण सर्वजण आहात. सामाजिक उपक्रमाला आपलं सढळ हातानं सहकार्य असतं आणि निश्चितच आपल्या सर्वांच्या माध्यमातून, सर्वांच्या सहकार्यातून हा सामाजिक उपक्रम पुढं नेला जातो, पुढं यशस्वी होतो. हा कार्यक्रम यशस्वी होण्यामागे आपलाच त्यात पूर्णपणे सहभाग आहे, सिंहाचा वाटा आहे, हे मात्र निश्चित. आपण निश्चितच आता आपण त्या तारखेची वाट पाहूया आणि तारीख देखील लवकरात लवकर जाहीर करून आपण सन्मानानं या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याच्या संदर्भात आपण सर्वांना निश्चित लवकरात लवकर कळवूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.